मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज दोन शेअर आपण पाहणार आहोत. एक शेअर आहे जो की मल्टीबॅगर बनला आहे. त्यांनी मागच्या एका वर्षामध्ये 10-11 पट पैसा बनवलेला आहे. तर त्यानं का बनवला, मी वारंवार सांगत असतो की कसा शेअर घेतल्यानंतर पैसा भविष्यामध्ये बनवू शकतो, तर ते मी आज तुम्हाला प्रॅक्टिकल सहित दाखवणार आहे. तो शेअर आहे, तर त्या शेअरचं नाव मी सांगतो तुम्हाला, खाली नाव आहे. तर काय म्हणणं आहे त्या शेअरचं बघा. ज्यात रिस्क आहे त्यात मिळणारा परतावाही अधिक असू शकतो. काही स्टॉक तुमचे कष्टाचे पैसे बुडू शकतात, तर काही तुमचे पैसे काही दिवसात दुप्पटही करू शकतात. आज आपण अशा शेअरच्या कामगिरीबद्दल बोलणार आहोत ज्यानं केवळ 15 दिवसात गुंतवणूकदाराचे पैसे जवळपास दुप्पट केले आहेत आणि त्या शेअरचं नाव आहे इंडोटेक ट्रान्सफॉर्मर्स लिमिटेड. ह्या शेअरनं एका वर्षामध्ये 10-11 पट पैसा बनवलेला आहे. तर कसा बनवला मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्यानं 15 दिवसापूर्वी इंडोटेक शेअर घेतलेला आहे किंवा पैसे गुंतवलेले आहेत त्यांना दुप्पट परतावा मिळालेला आहे 15 दिवसातच. या शेअरनं अवघ्या 15 दिवसात 99.55 टक्क्याची झेप घेतलेली आहे. याने अवघ्या 5 दिवसात 25 टक्क्याहून अधिक परतावा दिला आहे. 6 महिन्यापूर्वी ज्यांनी यामध्ये पैसे गुंतवले त्यांना जबरदस्त परतावा मिळाला आहे. त्यांची 1 लाख रुपयाची गुंतवणूक 306.50 टक्क्यांनी वाढून 4 लाखावर पोहोचलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. यावर्षी शेअरनं आतापर्यंत म्हणजे बघा वर्षभरामध्ये किती रिटर्न दिलेले आहे त्या शेअरनं, इथं बघू शकता. वर्षभरामध्ये 10 पट पैसा केलेला आहे. यावर्षी शेअरनं आतापर्यंत 184 टक्क्याहून अधिक परतावा दिला आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरनं आपल्या गुंतवणूकदारांना जवळपास 10 पट परतावा दिला आहे. इंडोटेक ट्रान्सफॉर्मर्स लिमिटेडच्या शेअरचा 52 आठवड्याचा उच्चांकी स्तर 2005 आहे, म्हणजे 2005 रुपयापर्यंत तो गेलेला आहे. त्याच्यानंतर तो आता त्याचा निचांकी स्तर आहे, म्हणजे लो जो आहे त्याचा 52 आठवड्याचा लो जो आहे तर तो लो आहे 190 रुपयाचा, म्हणजे 190 रुपयाहून कंपनीने एका वर्षामध्ये 2005पर्यंत कंपनी गेलेली आहे. म्हणजे बुधवारी 24 एप्रिलला त्या शेअरचा उच्चांकी स्तर गाठलेला आपल्याला पाहायला मिळते. इंडोटेक ट्रान्सफॉर्मर लिमिटेड ही पॉवर सेक्टरमधली एक स्मॉल कॅप कंपनी आहे. कंपनीचं मार्केट कॅप 21,000 2100 करोडचं मार्केट कॅप आहे. कंपनीच्या प्रमुख प्रोडक्ट रेव्हेन्यू सेगमेंटमध्ये ट्रान्सफॉर्मर सेल अँड सर्व्हिसेस आणि स्क्रॅपचा समावेश आहे. तर ह्या कंपनीचं झालं डिटेल, कंपनी काय करते हे आपण बघितलं. 1791वर ट्रेड करत असलेली कंपनी आपल्याला इथं दिसत आहे, इथं बघू शकता. आणि इथं नाव आहे इंडोटेक ट्रान्सफॉर्मर्स लिमिटेड. सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ बनवून ह्या कंपनीवर मी पाठवलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. मार्केट कॅप फक्त 2000 करोडचं मार्केट कॅप असलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
आणि ROCE 20 आहे, ROE 16.3 आहे, फेस व्हॅल्यू 10 आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 226% प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग पूर्ण 75% आहे. असे शेअर आपण वारंवार चर्चा करत असतो की बाबा काय पाहिजे शेअरमध्ये. तर बघा, 17 मार्च 2023 इथं तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता, 17 मार्च 2023ला 170 रुपयाला हा शेअर होता. इथं 17 मार्च 2023ला. मग 17 मार्च 2023 म्हणजे मागच्या वर्षी मार्चमध्ये, सध्या एप्रिल संपती यायला लागलं, तर मागच्या वर्षी हा शेअर 17 मार्च 2023ला हा शेअर चार्टमध्ये कसा दिसत होता हे मी तुम्हाला आता दाखवतो. इथं बघू शकता, 17 मार्च 2023, इथं तारीख तीच आहे. इथं बघा 2023ला, तर चार्टमध्ये हा शेअर कसा दिसू लागला त्यावेळेस इथं मी दाखवतो. हे आपण इकडचं घालून टाकू त्याला. हां, ही पुढची आता ही रेस दिसत नाही. म्हणजे इथं जेव्हा आपण median पीच्या जवळ पी ट्रेड करत असेल किंवा खाली असेल तर शेअर घ्यायला पाहिजे जो म्हणतो, तर हा median पी तुम्ही इथं बघू शकता. हे डॉट डॉट रेषा जे आहेत ते median पी आहे आणि त्याच्या खाली हा पी ट्रेड करत होता. म्हणून median पीच्या आणि विशेष म्हणजे काय आहे ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे दोन क्वार्टर जे आहेत कंपनीचे प्रॉफिट डाऊन झालेले आहेत. EPS कमी झाले म्हणजे प्रॉफिट डाऊन झालेले आहेत. म्हणजे कंपनीचे प्रॉफिट डाऊन झालेत, median पीच्या खाली ट्रेड करत आहे कंपनी, तर ही कंपनी भविष्यामध्ये प्रॉफिट जनरेट करणारच होती. तर ह्यावेळेस जर ज्यांनी गुंतवणूक केली आहे, ह्या रेंजमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्यांचा पैसा बनलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षी 17 मार्चला ज्यांनी गुंतवणूक केली त्याचा पैसा ह्या कंपनीनं 10 पट बनवला. कशामुळे बनवला? कारण प्रॉफिट ग्रोथ तर येणारच होती ह्या कंपनीची. तुम्ही इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ ही येणारच होती. कंपनी median पीच्या खाली ट्रेड करत होती, म्हणून कंपनीनं 10 पट एका वर्षातच 10-11 पट पैसा बनवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. 170 रुपयाला ट्रेड करत असलेली कंपनी इथं बघू शकता तुम्ही, 170 रुपयाला ट्रेड करत होती इथं कंपनी, ती 2000पर्यंत गेलेली एका वर्षामध्ये. म्हणजे 10 पटच्या पुढं कंपनीनं पैसा बनवलेला आहे. म्हणून माझं एकच म्हणणं असतं की अशा कंपन्या आता हॅपीएस्ट माइंड जरी पाहिली किंवा आपण आता पाहिलेल्या दोन्ही चारी IT कंपन्या ज्या पाहिल्या मागच्या व्हिडिओमध्ये, तर त्या कंपन्यासुद्धा median पीच्या खाली किंवा जवळपास ट्रेड करत आहेत. भविष्यामध्ये ह्या कंपन्या चालणारच आहेत. आज 1 2 4 क्वार्टर खराब झाले म्हणून कंपनी खराब होत नाही. तर तुम्ही हे लक्षात घ्या आणि अशा कंपनीमध्ये तुमच्याजवळचा पैसा तुम्ही गुंतवला, 4 महिने 6 महिने वर्षभर कंपनी चालली नाही तर उलट चांगली गोष्ट आहे की वर्षभर तुम्हाला दर महिन्याला त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची संधी आहे. हळूहळू शेअर तुमच्याकडे त्याचे वाढत जातील. म्हणून घाबरू नका की शेअर चालला नाही, 4-6 महिने वाट बघून शेअर विकू नका, तर तो ठेवा. भविष्यामध्ये ह्या कंपन्या चालणारच आहेत, जेव्हा चालतील तेव्हा हातात येणार नाही. एका वर्षात जर 10 पट झाला तर किती पैसा बनवला ह्या कंपनीनं तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर ह्याचा चार्ट तर बघणार नाही, पण एक दुसरी कंपनी तुम्हाला मी दाखवतो, कारण ऑल टाईम हायवर चालू आहे कंपनी आणि 10 पट झालेली कंपनी, त्याच्यात आता गुंतवणूक करायची आणि आपण अडकून पडायचं हे बरोबर नाही, म्हणून मी त्याचा चार्ट दाखवलेलाच नाही आहे.
ही दुसरी कंपनी दाखवत आहे, इंडोटेक ट्रान्सफॉर्मर. तुम्ही बघू शकता ना, हीच बघितली आपण, तर दुसरी एक कंपनी दाखवणार आहे मी. त्या कंपनीचं नाव आहे DC infotech ही कंपनी आहे. तर DC infotech ही कंपनी गेल्या 20 वर्षापासून ह्या व्यवसायात गुंतलेली आहे. IT company आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि ह्या कंपनीनं गेल्या 20 वर्षापासून या व्यवसायात नॅशनल फूट प्रिंटसह विशेष काम करत आहे. कंपनीची स्थापना 1998मध्ये झालेली आहे आणि त्यांच्या मालकाचं नाव तुम्ही इथं बघू शकता. 4 दशकाचा एकत्रित अनुभव या कंपनीला आहे. 50पेक्षा जास्त संघ असलेली संघटना बनलेली आहे आणि नाविन्यपूर्ण नेटवर्किंग, सुरक्षा उत्पादने आणि उपाय प्रदान करणे हे कंपनीचं काम आहे. म्हणजे IT company काम आहे, म्हणजे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर दोन्हीही कंपनी बनवते. त्याच्यामध्ये पुढं अजून जर पाहिलं तर आणि समर्थनामध्ये स्वतःला नंबर 1 वितरण कंपनी म्हणून स्थापित करण्यात सक्षम झालो आहोत. म्हणजे ही कंपनी नंबर 1 झालेली आहे. म्हणजे आज जे सायबर क्राईम होत आहेत, तर त्याच्यामध्ये सुरक्षा कशी प्रदान करायची, तर ही कंपनी त्याच्यामध्ये सॉफ्टवेअरमध्ये काम करते आणि हार्डवेअरसुद्धा ही कंपनी बनवते. तिचे क्लायंट जर बघितले तर भारत पेट्रोलियम क्लायंट आहेत, कॉस्मॉस बँक आहे, हे वेगवेगळे क्लायंट, DG2L, हे सगळे क्लायंट आपण इथं बघू शकतो. नेट 4 आहे. त्याच्यानंतर 1500 प्लस हॅपी क्लायंट ह्या कंपनीकडे असलेले आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याचबरोबर 10 प्लस बिझनेस पार्टनर ह्या कंपनीचे असलेले आपल्याला इथं पाहायला मिळते आणि 50पेक्षा जास्त प्रोफेशनल एम्प्लॉईज ह्या कंपनीकडे आहेत. ही कंपनी व्हॉल्यूम बिझनेस सेगमेंटमध्ये येणारी DC infotech आणि कम्युनिकेशन उत्पादने ही सामान्यतः संबंधित उत्पादन क्षेत्र श्रेणीतील आघाडीच्या ब्रँड्सकडून वेगाने वाढणारी उच्च आवाज उत्पादने आहेत. कंपनी B2B आणि B2C. B2B म्हणजे काय? बिझनेस टू बिझनेस आणि B2C म्हणजे काय? बिझनेस टू कस्टमर. म्हणजे कस्टमरला सुद्धा ही सर्व्हिस देते. आणि वेगवेगळ्या आता आपण जे कंपन्या पाहिल्या, भारत पेट्रोलियम या कंपन्या आहेत, या कंपन्याला सुद्धा बिझनेस टू बिझनेससुद्धा ही कंपनी सर्व्हिस देत असते. तर ह्या कंपनीचं पुढं B2B आणि B2C विक्री मॉडेलमध्ये कार्य करते आणि आम्ही OEM विक्रेता, निर्माता आणि चॅनल भागीदार, अंतिम ग्राहक यांच्यात पुरवठा साखळी इंटिग्रेटरची महत्त्वाची भूमिका बजावतो. कंपनी मूळ टू ओरिजिनल आधारावर कार्य करते. विक्रेत्याकडून मोठ्या प्रमाणात खरेदी करते आणि नंतर पुनर्विक्रेते, उपवितरक, सिस्टम इंटिग्रेटर आणि किरकोळ विक्रेत्यांना विकते. कंपनी विक्रेत्याकडून खरेदी करते आणि चॅनल भागीदारांना विकते, जे सामान्यतः कॉर्पोरेट, पुनर्विक्रेते, किरकोळ विक्रेते आणि सिस्टीम इंटिग्रेटर इत्यादी आहेत.
इन्फोटेक अँड कम्युनिकेशन हे भारतातील एक IT समाधान वितरण गृह आहे, ज्याने कॅबिनेट, मदरबोर्ड इत्यादी IT hardware उत्पादनाची पुनर्विक्री आणि पुनर्वितरण करून आपले कार्य सुरू केले. म्हणजे कार्य सुरू करतेवेळी ह्यांनी फक्त हार्डवेअरच उत्पादन सुरू केले होतं, पण आता ती कंपनी सॉफ्टवेअरमध्ये काम करत आहे. कंपनी वितरण व्यवसायात गुंतलेली आहे आणि देशातील वितरणासाठी अनेक नेटवर्किंग आणि सुरक्षा ब्रँडशी भागीदारी केलेली आहे. म्हणजे सुरक्षा ब्रँडची भागीदारी केलेली आपल्याला इथं दिसून येत आहे. कंपनीचे ग्राहक संबंध बघा. कंपनीचे ग्राहक संबंध कंपनीचे सुमारे 10 विक्रेत्याशी संबंध आहेत, त्यापैकी 10 वर्षाहून अधिक काळ संबंधित आहे. म्हणजे गेल्या 10 वर्षापासून 10 विक्रेते असे आहेत या कंपनीकडे की त्याच्याकडेच ते ग्राहक म्हणून काम करत आहेत. ही एक चांगली गोष्ट या कंपनीची पाहायला मिळते. गेल्या काही वर्षात कंपनीने नेटगिअर, सॅमसंग, डी-लिंक, ZS clear इत्यादी विक्रेत्यांना सेवा प्रदान केलेली आहे. म्हणजे कंपनीचे ग्राहक पण चांगले असलेले आपल्याला पाहायला मिळते. डिटेल बघू. 230वर कंपनी ट्रेड करत आहे, इथं बघू शकता, आणि 5.31%ची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. मार्केट कॅप 298 करोड, म्हणजे एकदम छोटी कंपनी आहे, मायक्रो कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी जास्त नाही, 31 आहे. ROC 25.6, ROE 27.2, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 55ची आहे, म्हणजे जबरदस्त आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त CAGR इथं मिळणार आहेत. आणि प्रमोटर होल्डिंगसुद्धा 55.4ची असलेल्या पाहायला मिळते. आणि कर्ज नाही, 0.92%, म्हणजे कर्ज कंपनीवर कमी आहे हे दिसून येते. EPS चांगले वाढलेले आहेत, इथं बघू शकता, मस्त EPS वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि पी मेड इन पीच्या थोडासा वर ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा मेड इन पी आहे जो की 23.30 आहे, त्याच्या थोडासा वर पी आपल्याला ट्रेड करत आहे. तरी ही कंपनी महाग नाही, पण ह्या कंपनीमध्ये इथं जर गुंतवणूक केली असती तर चांगली गोष्ट झालेली असती, म्हणजे मे 22च्या जवळपास. पण आता ही कंपनी महाग झालेली नाही, कंपनी अजूनही पुढं जाऊ शकते, कारण EPS कंपनीचे वाढलेले आहेत. सेल्स बघा, 2019पासूनचे सेल्स आहेत 15 करोड, 401 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणजे किती पट सेल्स वाढले बघा तुम्ही. 15 करोडचे सेल्स 3 क्वार्टरमध्ये 401 करोड झालेत. अजून एक क्वार्टर ह्याच्यात ॲड केला तर किती पटीनं सेल्स ह्या कंपनीनं वाढवलेले आहेत हे आपल्याला दिसून येत आहे. आणि नेट प्रॉफिट 1 करोडचं नेट प्रॉफिट 10 करोड म्हणजे 10 पट झालं. हे 3च क्वार्टरचं आहे. अजून 1-2 करोड ह्याच्यात वाढले तर 10-12 पट, 15 पट प्रॉफिट ह्या कंपनी वाढवू शकते. प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ बघा चांगली आहे, जबरदस्त आहे. छोटी कंपनी असूनही इथं जबरदस्त, इथंच दिसतंय की भविष्यामध्ये किती पैसा कंपनी बनवणार आहे. प्रॉफिट ग्रोथ जर 3 वर्षाची 57% आहे तर 57%पेक्षा इथं जास्त CAGR असायलाच पाहिजे. ते 114% म्हणजे कंपनी बरीच चाललेली आपल्याला पाहायला मिळते. 114% म्हणजे किती पैसा आहे कंपनीनं बनवलेला आहे. चालू वर्षामध्ये 55%चे CAGR profit growth आहे, पण चालू वर्षामध्ये 47% कंपनी चाललेली आपल्याला पाहायला मिळते.
रिझर्व बघा, 23 करोडचं रिझर्व आहे. कर्ज थोडंसं जास्त असलेलं, म्हणजे हा एक निगेटिव्ह पॉईंट आहे. बोरिंग जर पाहिलं तर आपल्याला 32 करोडचं कर्ज असलेलं कंपनीकडं पाहायला मिळत आहे. चार्ट बघू शकतो. चार्ट जेव्हापासून लिस्ट झाली कंपनी खाली यायला तयार नाही. इथून लिस्ट झाली, इथून सरळ वर गेली, त्याच्यानंतर थोडंसं करेक्शन, इथं गुंतवणूक करायची संधी होती, पुन्हा वर गेली. ह्याचा ब्रेकआउट द्यायचा होता तिला इथं, पण देऊ शकली नाही, पुन्हा खाली आली. इथं ब्रेकआउट देऊन जेव्हा वर गेली पुन्हा त्याच ह्याचा सपोर्ट इथं घेत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कंपनी आता वर 280पेक्षा इथं वर जाऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. छोटी कंपनी आहे, छोटा पैसा लावला तरी चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. IT क्षेत्र चालणार आहे आणि सुरक्षामध्ये ही कंपनी काम करते, त्यामुळं अजून ह्या कंपनीची व्हॅल्यू वाढत आहे. मित्रांनो, तुम्ही या कंपनीवर अभ्यास करा आणि खरेदीचा विक्रीचा निर्णय तुम्ही स्वतः घ्यावा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. चांगला वाटला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओला शेअर करा व नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.